अंबरनाथ भारतीय जनता पक्षाच्या वतीने माजी महिला शहर प्रमुख सुजाता भोईर यांच्या नेतृत्वाखाली शहरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या तर महिलांना आकर्षक पर्सचे वाटप करण्यात आले. अंबरनाथ पूर्वेकडील शिवगंगा नगर वार्ड क्रमांक 50 येथील बालाजी मंदिरात पार पडलेल्या या कार्यक्रमास मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे आणि अंबरनाथ पूर्वेचे भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
आपल्या सर्वांच्या तुमच्या लाडक्या सुजाताताई भोईर दरवर्ष ज्येष्ठांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक चांगला कार्यक्रम आयोजित करतात आणि मला आवर्जून बोलवतात आणि मलाही तुम्ही भेटण्याचा आनंद होतो. आणि त्याचमुळं या कार्यक्रमाला किती जरी धावपळ असली तरी पण मी या तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी येण्याचा कधीच टाळण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही सगळेजण मला भेटता हा मला आनंद आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला
यावेळी ज्येष्ठ पुरुषांसाठी छत्री, ज्येष्ठ महिलांसाठी बॅग वाटप करून 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरवही करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक सुजाता भोईर तथा दिलीप भोईर यांनी भविष्यात असे उपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच सुजाता भोईर यांनी योग दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना किमान स्वतःसाठी अर्धा तास काढून योग करण्याचे आवाहन केले.
आणि खरंच आमच्या जनतेचं प्रेम आणि आमच्या नागरिकांचं एवढं तुम्ही बघितलं असेल की आम्हाला बसायला सुद्धा हॉलमध्ये जागा पुरत नाही. मला उलट मला खंत आणि वाईट वाटतं की आज ज्येष्ठांना आपण कसं काय उभं करू शकतो. त्यासाठी मी आमच्या पाहुण्यांना कमी बोलवते की जेणेकरून मी माझ्या ज्येष्ठ नागरिकांवर लक्ष देऊ शकते आणि त्यांना बसायला व्यवस्थित जागा मिळू शकते. आता तसेच आम्हाला इथं शिवगंगानगरला खूप मोठ्या हॉलची गरज आहे, समाज मंदिराची गरज आहे, कारण की आम्हाला हॉल पुरत नाही. एवढ्या शिवगंगानगरमध्ये एवढी आमची आबादी, आता जरी यादीवरती कमी पब्लिक असली 4,500 5,500, परंतु आमच्या शिवगंगानगरला 10,000पेक्षाही जास्त पब्लिक आहे. आणि आमच्या इथं आम्ही आज 3 वर्ष झाले मोफतमध्ये योगा शिबिर आयोजित केलेलं आहे. जेव्हा आपले मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हापासून आम्ही शिवगंगानगरमध्ये मोफत योगाचं आयोजन केलेलं आहे. म्हणून मी माननीय किसनजी कथोरे साहेब आमदार त्यांना विनंती केली आणि त्यांनी नगर उद्यानच्या माध्यमातून व्यवस्थित जागा बघून त्यांनी आपलं 1.5 कोटीचं पत्र नगर उद्यानच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि काम सुरू आहे.